राम राम मंडळी, इथं शॉपिंग करतेय आणि उद्या मार्गशीर्ष महिना चालू होतोय आणि मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, तर मी पूजेसाठी फळं घ्यायला आलेली खाली आणि नारळ घ्यायला आलेली. सो 10 मिनटं झाले, एक मुलगा कंटिन्युअसली माझ्याकडे बघतोय. मी एकदा दोनदा बघितलं, मी म्हटलं बघतोय आणि लक्ष नाही दिलं. नंतर तो तो असा एकदम असं चालत चालत आला माझ्याकडे आणि नंतर त्याने मला विचारलं. तर काय विचारलं ते बघा तुम्ही व्हिडिओमध्ये. हे बघा, मला इकडे एक जण इकडे भेटलाय मला. कसं विचारलंस मला सांग परत एकदा कसं?
ज्योती सावंत का?
अरे जोरात तर बोल, ऐकायला तर गेलं पाहिजे.
नाही, मी आतापर्यंत कधीच कॅमेऱ्यात व्हिडिओ बनवला नाही.
तो मला विचारतो, तुम्ही ज्योती सावंत का, तुम्ही इन्स्टा का रील बनवताय ना, असं विचारलं ना. मी घाबरली ऍक्च्युली. हे बघा, कुठून आहेस तू?
महाराष्ट्र, धाराशिव जिल्हा.
धाराशिव जिल्हा.
आपला कर्नाटक बॉर्डर.
अच्छा, तर तू तिकडून कोणी असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. ओळखीचं असेल तरी सांगा. आणि तुम्ही कधीपासून बघताय मला?
10 मिनिट झाले.
10 मिनिटं झाले मला बघताय. कोणतरी बोल. तुझं लक्षात नाव गाव काही लक्षात नाही.
इंस्टावर बघितलं, इंस्टावर. माहिती आहे ज्योती सावंत.
ज्योती सावंत, पण मीच आहे की नाही माहिती.
हे आहे. हा, कन्फर्म माहिती नव्हतं. मी आता असं बोलून कन्फर्म केलं.
असं डायरेक्ट घाबरवून. इशू, तू पण घाबरली ना?
हा, मी गेले, कोण काय काय करते, मम्मीला काय झालं? What is he doing to mama? What is happening?
Thank you, thank you.
Please यार,
कोणा कोणाला भेटायचं मला, असं भेटलं की मी व्हिडिओ काढणार खरंच. असं तो मला बोलला की व्हिडिओ पोस्ट करू नका प्लीज, मी कधीच माझं प्रोफाईल पिक्चर पण ठेवत नाही. तर मी म्हटलं, अरे का, तू मग कोणा दुसऱ्यांचा प्रोफाईल पिक्चर ठेवतो का, कोणत्या हिरोचा ठेवतो का, देवाचा ठेवतो का, असं मी त्याला विचारलं. पण तरी पण तो बोलला, हसतच होता ऍक्च्युली, त्याला काय बोलायचं आणि काय नाही ते कळत नव्हतं मला बघून. आणि त्याच्यानंतर ईश्वरी पण त्याला बोलली, हा आम्ही नाही ठेवणार तुझा व्हिडिओ, नाही ठेवणार. पण मी ठेवणार त्याचा व्हिडिओ. का? कारण त्याने काय केलं इशू, आपल्याला follow नाही केलंय.
हा.
Punishment, punishment.
Only बघून बघून आणि एक follow नाही केलं.
हा.
तो एकच केलं. Why, why, why?
So तो आम्हाला follow नाही करत, पण त्याला माझं नाव माहितीये, पूर्ण नाव माहितीये त्याला. मग म्हटलं आता पनिशमेंट द्यायची त्याला. Follow नाही करत ना, मग आता तुझा व्हिडिओ व्हायरल आणि तुला पण व्हायरल करणार. पण खूप चांगला होता तो. आणि कोणतरी चांगलं असेल ना तर मला त्रास द्यायला खूप आवडतं खरंच.